तर आज आपली मित्रांनो आपली आज ट्रिप आहे ती पावसाळी फेरफटका प्लस आपण आता गजबादेवी मंदिर. तर मित्रांनो आपण आता श्री क्षेत्र Kunkeshwar म्हणजे कोकणची प्रतिकाशी ओळखलं जाणार श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये आहोत. हे यंदाच्या महाशिवरात्रीच्या अगोदर हे नाव बनवण्यात आलं आपलं Kunkeshwar. तर मित्रांनो तुम्ही इथे आलात ना, सर्वप्रथम तुम्हाला कमानी दिसेल, त्यानंतर तुम्हाला मंदिरात जायचं आहे. पण मंदिरात जाण्या अगोदर तुम्हाला काही सूचना सूचनांचं पालन करावं लागणार. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो Mithbaon तांबाडीमधील श्री गजबादेवी मंदिरकडे. पाठी बघत असाल तुम्ही, दिसत असणार तुम्हाला कमानी वगैरे. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये आणि तिथला परिसर पाहूया. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला तो नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर जाऊया थेट देवीच्या दर्शनाला. तर मित्रांनो समुद्राला उधाण बघा किती आलं आहे आणि आपण आता मिठमुंबरी बीचच्या त्या परिसरात आहोत. हा मिठमुंबरी रोड आणि हा समोर Kunkeshwar Mithbaon भुनगे आचरा रोड आहे. तर मित्रांनो अस्मी बीच रिसॉर्टच्या समोरचा एक खडकाळ भाग आहे ना, त्या परिसरातले आपण आता शूट करतोय. बघा तुम्ही, एकदम मस्त वाटतंय फेसाळलेला समुद्र. तर आज आपली मित्रांनो आपली आज ट्रिप आहे ती पावसाळी फेरफटका प्लस आपण आता गजबादेवी मंदिर. तर मित्रांनो आपण आता श्री क्षेत्र Kunkeshwar म्हणजे कोकणची प्रतिकाशी ओळखलं जाणार श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये आहोत. आणि हा त्याचा नजराणा बघा, आजचा पावसाळी वातावरण बघण्यासारखं असतं मित्रांनो.
आणि ह्याच मित्रांनो बीचवर कुणकेश्वरच्या जे शिवपिंडी आहेत पांडवकालीन, तोही तुम्हाला आय बटनवर पाहायला भेटेल.
त्या संध्याकाळी होळी सोडायला जाते. किती वाजता असतात ते? त्याचा म्हणजे म्हणजे सहा वाजता आम्हाला पूजा करायला सांगितलं मी, त्याच्यानंतर ती होळी करणार. आणि आंबा महोत्सव कधी आहे? त्या अजून बराच दिवस आहे. अक्षय तृतीयेनंतरच असतात. होय.
तर मित्रांनो देवगडवरून अठरा किलोमीटर अंतरावर आणि मिठबावरून तीन किलोमीटर अंतरावर असलेले हे गजबादेवी मंदिर आपण पाहायला जाणार आहोत. त्याबरोबर इथे गजबादेवीच्या समोरचा एक संगम दिसतोय तुम्हाला, म्हणजे तांबाडे मिठबावचा, तो आपण आता इथे दाखवतोय. आणि आता आपण आलो आहोत श्री गोरक्ष गणपती मंदिर, स्वयंभू श्री गोरक्ष गणपती मंदिर. त्या ठिकाणी आपण पहिलाच जाऊया, तत्पूर्वी मग गजबादेवी मंदिरकडे जाऊ. हे आपण आज गोरक्ष गणपती मंदिर Mithbaon या ठिकाणी आलो आहोत. मित्रांनो पायरी चढल्यानंतर तुम्हाला पहिले इथे एक घंटा लागेल, प्रशस्त अशी घंटा आहे. त्यानंतर तुम्हाला हा गणपती मंदिरचा परिसर पाहायला पाहिजे आणि हे देवाचे स्थान आहे. तर मित्रांनो येथील स्वयंभू श्री गोरक्ष गणपती मंदिर Mithbaon, तिथे लिहिल्याप्रमाणे स्वयंभूच आहे मित्रांनो, बघा. तर मित्रांनो इथं परिसर बघा, मस्त निसर्गरम्य आहे. आणि गोरक्ष मंदिरकडून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर असले हे गजबादेवी मंदिर या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि देवगडवरून अठरा किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर आपण आज पाहणार आहोत. चला तर थेट जाऊया गजबादेवी मंदिरकडे.
माडांच्या बनामध्ये असलेलं हे निसर्ग संपन्न असं मंदिर आहे मित्रांनो. आणि टेकडीवर पण आहे. माडांचे बन आहेत समोर आणि त्याच्या समोर बघा मस्त शुभ्र असा समुद्र आहे. तो तांबड मिठबावचा समुद्र आहे गजबादेवी मंदिरचा. आणि इथेच मित्रांनो सागर सनी आणि आपला महेश शिरम फिशिंगचे व्हिडिओ बनवायचा जास्त करून. तर मित्रांनो फायनली आपण गजबादेवी मंदिरच्या तिथे आलो आहोत आणि समुद्राला उधाण बघा किती आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे आलात ना, सर्वप्रथम तुम्हाला कमानी दिसेल, त्यानंतर तुम्हाला मंदिरात जायचं आहे. पण मंदिरात जाण्या अगोदर तुम्हाला काही सूचना सूचनांचं पालन करावं लागणार, कारण इथे स्वच्छता राखावी. आणि पुरातन एक मंदिर आहे मित्रांनो. आणि हे मित्रांनो गजबादेवी मंदिर आहे. हा गजबादेवी मंदिरचा मित्रांनो परिसर आहे आणि हा सभामंडप आहे. चला तर आज जाऊ. तर मित्रांनो आपल्या समोर आहे श्रीदेवी गजबादेवी मंदिर आणि तिथे अभिषेक वगैरे चालू आहे. झाडांचे बन आहेत समोर आणि त्याच्या समोर बघा मस्त शुभ्र असा समुद्र आहे. तो तांबड मिठबावचा समुद्र आहे गजबादेवी मंदिरचा. आणि इथेच मित्रांनो सागर सनी आणि आपला महेश शिरम फिशिंगचे व्हिडिओ बनवायचा जास्त करून. तर मित्रांनो मीठ मुंबईचा समुद्र बघा किती फेसाळलेला आहे.